सासरच्या लोकांच्या विकृत मानसिकतेला कंटाळून वैष्णवी हगवणे यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केला. खरं ही अत्यंत दुर्दैवी घटना असं घडू नये, पण घडलं. आणि या सगळ्या घटनेमध्ये राज्य महिला आयोगाने सुरुवातीलाच सुमोटो दाखल केला. 19 तारखेला सुमोटो दाखल करत असताना बावधन पोलीस स्टेशनच्या पोलिसांना सूचना दिल्या आणि तातडीने कारवाई करत गुन्हा नोंद करत असताना त्याचा अहवाल सादर करत राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करत आहे. या घटनेमध्ये आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला आहे. 5 आरोपी आहेत, 3 आरोपी अटकेत आहेत, 2 आरोपी फरार आहेत. फरार आरोपींच्या तपासासाठी स्वतः पोलिसांची टीम, क्राईमची टीम, सायबरची टीम आणि त्याचबरोबर अँटी गुंडा टीम हे यामध्ये आरोपीचा तपास करत आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये पहिल्या दिवसापासून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष या नात्याने मी वैयक्तिकरित्या पाठपुरावा करत आहे. यामध्ये या घटनेचे तपास अधिकारी डॉक्टर डोंगरे असतील यांच्याशी सातत्याने संपर्कात आहेत. साहजिकच मनामध्ये विचार येतो तो 10 महिन्याच्या बाळाचा, आणि म्हणून या बाळाला वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात देत असताना जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून आज बाळाला पोलिसांच्या माध्यमातून वैष्णवीच्या आईवडिलांकडे देण्यात येईल. हे बाळ गेले काही दिवस हे राजेंद्र हगवणे यांचे मावस भाऊ यांच्याकडे होते आणि मला खात्री आहे घटनेचा तपास करत असताना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, आरोपींवरती कडक कारवाई केली जाईल याचा राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल आणि बाळसुद्धा सुखरूपरित्या हे वैष्णवीच्या आईवडिलांच्या ताब्यात दिले जाईल. सासरच्या लोकांच्या विकृत मानसिकतेला कंटाळून वैष्णवी हगवणे यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केला. खरं ही अत्यंत दुर्दैवी घटना असं घडू नये, पण घडलं. आणि या सगळ्या घटनेमध्ये राज्य महिला आयोगाने सुरुवातीलाच सुमोटो दाखल केला. 19 तारखेला सुमोटो दाखल करत असताना बावधन पोलीस स्टेशनच्या पोलिसांना सूचना दिल्या आणि तातडीने कारवाई करत.